ला त्याने एक ऑर्डर पास केली, मार्गदर्शक सूचना कोणाला दिली?
हं.
की ना केंद्राने पर्यावरण मंडळाला, मंत्रालयाला, की तुम्ही हे रेड झोनमध्ये जे या तीन गोष्टी आहेत ह्या रेड झोनमध्ये काढा, तिथून काढायच्या आणि येलो झोनमध्ये, ग्रीन झोनमध्ये टाका.
हं.
झाला, ही ऑर्डर पास केली. नंतर ह्या केंद्रीय वन आणि मंत्रालय एम ओ एफनी काय केलं, एम ओ एफने लगेच त्या ऑर्डरच्या आधारे आठ जून दोन हजार वीसला एक ऑर्डर पास केली आणि तिथे त्यांच्या आधारे ह्याने परत त्या ज्या तीन गोष्टी आहेत ह्या ह्या तीन गोष्टी रेड झोनमधून काढून ग्रीन झोनमध्ये टाकून दिल्या. ह्या दोन्ही ऑर्डरला वीस एप्रिल दोन हजार वीस आणि आठ जून दोन हजार यांना आम्ही एन जी टीमध्ये चॅलेंज चॅलेंज दिलं. त्यावेळेला चॅलेंज आम्ही त्यांना स्थगिती घेतली, आम्ही स्थगिती दिली.
हं. हं.
पण इथे याने काय केलं, त्याच्यामध्ये एक पॅरेग्राफ टाकला. त्या ऑर्डरमध्ये पॅरेग्राफ असा टाकला की केंद्राने पाच लोकांची एक सदस्य नेम समिती नेमावी, पाच तज्ज्ञांची एक समिती नेमावी, ती समिती ह्या गावात येईल, इथल्या प्रतिष्ठित लोकांची चर्चा करील आणि चर्चा केल्यानंतर जो ते अहवाल देतील ते तुमच्यावरती बंधनकारक राहील.
हं. हं. हां.
आम्ही सांगितलं हे आम्हाला मान्य नाही,
हं.
ते त्याने नेमायची, ते अहवाल देतील ते आपल्यावर कसा बंधनकारक.
हं, हं, हं.
मग आमच्याच आदेशाला आम्ही सुप्रीम कोर्टात परत चॅलेंज दिलं,
हं.
ती पण सुरू आहे,
मग सध्या कोर्टातच चालू आहे सगळं.
हा कोर्टात चालू आहे. असं असताना सुद्धा आता परवा त्याने हे सर्व परवा त्याने अनपेक्षित परत ही ऑर्डर देऊन टाकली.
निधी मंजूर केला.
निधी मंजूर शहात्तर कोटी दोनशे दोन शहात्तर शहात्तर हजार दोनशे कोटी काय चाललं.
हं.
सर्व कायदे बिदे सर्व साफ बदलून टाकले, काही ठेवलं नाही.
हां ना.
त्याला मारक पंधराला मारक होते त्याला सर्व कवली काढून टाकले तेव्हाच.
हे त्यांना बंदर करायचंच आहे.
हां,
त्यांना बंदर करायचंच आहे.
आता तुम्ही सांगितलं हेअरिंग झाली, असं कुठं कोई को कोर्टाची पद्धत असते का?
हं.
हेअरिंग झाली नाही, आर्ग्युमेंट झाली नाही, आपलं म्हणणं आपण दाखल केलं नाही, तोपर्यंत जजमेंट देऊन टाकला.
हं.
आणि त्याच्या सर्व लिहिलं असं झाला, काही यावेळेला बंद केली त्यावेळेला बंद केली.
हं. हं.
सुनावणी तुम्ही बघितली असेल कसं झालं सुनावणीचं ते, जनसुनावणी.
पालघरमध्ये झाली ती.
हो, हे एकच ना मोर्चे काढले आम्ही, विधानभवनावर मोर्चे काढले दोन वेळा, दोन दोन चार वेळा झाले.
हं.
सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला आम्ही प्रांत ऑफिसवर लॉन्चमध्ये जाऊन पाच हजार लोकांनी मोर्चा नेला.
हं.
लॉन्चमधून इथून पूल नव्हतं ना, इथून ताकं आलं.
हं, हं, हं.
ते आंदोलन सुरूच आहे. ते आम्ही कोणाला येत देऊ देऊ सांगितलं पाहिलं तेव्हापासून कोणाला येऊ देत नाही. ते आता ते घुसले नाही, ते बरं झालं मी गेलो म्हणून ते वाचलं नाही.
हम्म, हे आले म्हणून ना त्यांना मारलंच तरी.
हो? कुठले होते?
सर्वेला होते, रस्त्याचा सर्वे,
हां?
कलेक्टरची ऑर्डर होती त्याच्याकडे.
हो. वाकलले.